आज बेलापूर मतदारसंघामध्ये पंचरत्न जी सोसायटी आहे त्यांनी हे मार्गदर्शन ठेवलं आणि मार्गदर्शन करायला मुंबईवरून खास माजी आमदार चंद्रशेखर प्रभूजी वास्तुविशारद आहेत. आज अनेक ठिकाणी ते मार्गदर्शन करतात आणि पुनर्विकासचा जो सोसायटीचा आहे ते त्यातल्या जनतेला जास्तीत जास्त मोठं घर मिळावं, त्यांची फसवणूक होऊ नये आणि कशा पद्धतीने सरकारने त्यांच्यासाठी योजना आणलेल्या आहेत महाराष्ट्र शासनाने, ते त्यांच्यापर्यंत सांगत आहेत. अतिशय उत्तम मार्गदर्शन गेल्या वेळी सुद्धा मी त्यांच्या कार्यक्रमात होती, आजही होती. आज माझा जो प्रभाग आहे सीबीडी प्रभाग, इथे ते आलेले आहेत. लोकांना तेच सांगितलं की संपूर्ण काम होईपर्यंत तुम्ही यांना सोडू नका, कारण अनेक बिल्डर आज इकडे येऊन लोकांना भेटत आहेत, वेगवेगळे आमिष दाखवत आहेत, अनेक लीडर आहेत ते त्याच्यात पार्टनर आहेत. त्याच्यामुळे हा जो पुनर्विकासाचा जो प्रश्न होता, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, वीस वर्ष पुनर्विकासाच्या नावावर लोकांनी मतदान घेतलं. पण जेव्हा चौदाला मी आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आताच्या आणि तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला अडीच आणि तीन साडेतीन हा एफ एस I मिळालेला आहे. त्याच्यामध्ये पुन्हा आम्हाला कोर्टामध्ये संदीप ठाकूर ॲडव्होकेट गेलेले की आम्हाला शंभर टक्के मान्यता. आपल्या घरात पण आपण शंभर टक्के आपलं एक मत होत नाही, नवरा बायकोंचं, मुलांचं, घरातल्यांचं, तर एवढ्या मोठ्या दोन दोन तीन तीन हजार लोकांच्या सोसायटीत एक मत कसं होणार? मग आम्ही एकावन्न टक्के ते मतपरिवर्तन करून माननीय त्यावेळी मुख्य-, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि त्यांनी आत्ता मला प्रभूजींनी सांगितलं तर ते म्हणाले असा जर प्रोजेक्ट होणार असेल तर मुख्यमंत्री म्हणून मी भूमिपूजन किंवा कुठल्याही कार्यक्रमाला यायला तयार आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की आज जी सोसायटीची लोक जमलेली आहेत त्यांनी याचा विचार करून पुढचं जे मार्गदर्शन ते सातत्याने करून घेतलं पाहिजे. असं नाही आज मीटिंग झालं आणि सातत्य असेल तर निश्चित स्वरूपामध्ये सीबीडी मध्ये असे तीन चार टावर तरी उभे राहतील. बरेच लोक आलेले आहेत, गोदरेज आलाय, एल एन टी आलाय, मोठमोठ्या कंपन्या इथे आलेल्या आहेत.
आम्हालाही कॉन्टॅक्ट करतात, पण मी स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे निवडणुकीमध्ये मला पाडण्याचं काम का झालं, की मी का पडावी, का एवढा करोडो रुपये खर्च झाला. हे पुनर्विकास, हा पुनर्विकासाच्या माध्यमातून लीडर लोकांनी पैसे कमवायचे या गोरगरिबांच्या घरावरचे आणि मोठे गब्बर व्हायचे, म्हणून मी नको होती. पण याच जनतेने मला प्रचंड मतांनी निवडून दिलं, कारण मी हा कोर्टात त्यांचा बॉल टाकलेला आहे. तुम्ही तुमचा पुनर्विकास करून घ्यायचा आहे, तुमच्या पद्धतीने घ्यायचा आहे आणि तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने इथे कुठेही मी आमदार म्हणून हस्तक्षेप करणार नाही. उलट तुम्हाला कुठे कुठे मदत लागेल सरकारमध्ये ती मी निश्चित करीन, असं मी सगळ्यांना आज सांगितलंय. प्रभूजींच्या जवळ नुसतं आज मीटिंग करून चालू नका, तर पुढे पण त्याचा फॉलोअप घेऊन ही पुनर्विकास इथे सीबीडी विभागामध्ये झाला पाहिजे. धन्यवाद.
ताई, अ, एकूण किती सोसायटी पुढे अ, भविष्यात असेल आणि आज किती लोकांची सोसायटी इथे आलेल्या आहे?
आज बरेचसे म्हणजे शॉर्ट पिरियडमध्ये सुद्धा अध्यक्ष सेक्रेटरी आलेले आहेत, तर मला सुद्धा कालच सांगितलं, मी आता हाऊस मधूनच डायरेक्ट इथे आलेले आहे. तर पुढची जी आमची मीटिंग असेल ती खूप भव्य दिव्य असेल. पण अधिवेशन काळामध्ये कालच माझ्याकडे इकडचे अध्यक्ष वगैरे सगळे आले आणि त्यांनी सगळ्यांनी फार शॉर्ट दोन तासाच्या पिरियडमध्ये ती लोक जमलेत. पण भविष्यामध्ये पुढच्या आठ पंधरा दिवसानंतर पुन्हा आम्ही जी बैठक घेऊ ती ग्राउंडमध्ये मोठ्या प्रमाणात असेल आणि लोकांना हे समजून सांगतील की कशा पद्धतीने तुमचा फायदा आहे. आता ते इथे ते सांगणारच आहे कॅल्क्युलेशन, ते कॅल्क्युलेशन बघितल्यावर तुमच्या सगळ्यांच्या डोक्यातली हवाच निघून जाईल की इतक्या मोठ्या प्रमाणात आपली मोठी प्रचंड.
नहीं नहीं, सेल्फ डेवलपमेंट का जनक मैं हूँ, बाप मैं हूँ। सेल्फ डेवलपमेंट की योजना दस पंद्रह साल से मुंबई में जो बिल्डरों से पीड़ित है, परेशान है, उनसे अलग रास्ता निकालने के लिए बिल्डर की योजना का एक विकल्प सेल्फ डेवलपमेंट में आई I T के प्रमुख, Tata Institute of Social Sciences के प्रमुख, मुंबई विद्यापीठ के Department of Economics, Department of Civics, Department of History के प्रमुख, sir J J College of Architecture के प्रमुख प्रोफेसर, कमला रहेजा के, वी जे टी आई के, ये बुद्धिजीवी दो सौ तीन सौ लोगों ने मिलके मेरी अध्यक्षता में एक कमेटी बनाई कि बिल्डरों से लूट जो मुंबई के लोगों की हो रही है, इसका विकल्प कोई ढूंढ ले। मुंबई में पांच हजार आठ सौ ऐसे प्रोजेक्ट है जो बिल्डर के साथ साइन करने के बाद में ठप हुए हैं पंद्रह साल, बीस साल।
और लोगों को किराया भी बंद है, बिल्डिंग भी टूटी हुई है। एक लाख पच्चीस हजार नौ सौ नब्बे फैमिली मुंबई के रास्ते पे है। तो जो मुंबई में हुआ वो और जगह में नहीं होना चाहिए, इसलिए ये विकल्प जो बिल्डर की योजना का है वो स्वयं विकास का विकल्प, ये पूरी पॉलिसी मैंने लिखी, मेरी लिखी हुई है। आज गवर्नमेंट ने इसके ऊपर अच्छे कदम बढ़ाए और इसके बारे में जी आर वगैरह निकले, लेकिन जी आर निकलने के बाद में भी जी आर का अमल नहीं हुआ। अभी भी बिल्डर की लॉबी इतनी पावरफुल है कि वो जी आर का अमल होने नहीं दे रहे। तो लोगों का एक रेजिस्टेंस मूवमेंट खड़ा करके लोगों को वो पूरे बेनिफिट्स दिलाने के लिए ये मुहिम है, ये मूवमेंट है, ये चलवल है। इसमें सबको शामिल करके आज सानपाड़ा में, आज नेरुल में, सी वुड्स में, सब जगह में मैं मीटिंग्स ले रहा हूँ। वहां पे नवी नवी मुंबई में सब जगह में, पनवेल में मेरे चालीस मीटिंगें हुई है, कल्याण डोंबिवली में हुई है, ठाणे में टोटल एक सौ बारह मीटिंगें हुई है। सब जगह में मैं सेल्फ डेवलपमेंट को बढ़ावा दे रहा हूँ और उनको लोगों को अमल करने के लिए मदद कर रहा हूँ। और इसके लिए कोई फी, कोई चार्ज, कोई पैसे लोगों से नहीं ले रहे हैं। ये एक सेवा समझ के लोगों को मदद कर रहा हूँ।
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.